अहमदाबाद विमान दुर्घटनेमध्ये एक जण वाचलेला आहे. पोलिसांना सीट क्रमांक अकरा ए वरती जिवंत व्यक्ती सापडलेली आहे. रमेश नावाचा हा व्यक्ती आहे. एएनआयच्या हवाल्यानं हे वृत्त समोर येत आहे. हा एक व्यक्ती यामध्ये वाचलेला आहे. अकरा ए या सीटवरती जिवंत व्यक्ती सापडली आहे. रमेश विश्वास कुमार असं या व्यक्तीचं नाव आहे. रमेश कुमारला छातीला, डोळ्यांना आणि पायाला इजा झालेली आहे. रमेश विश्वास कुमार यांनी आपल्या अपघाताचा थरार त्यानंतर सांगितला. मी शुद्धीत आलो तेव्हा माझ्या आजूबाजूला मृतदेह पडले होते आणि खूप भीती वाटली. उठलो आणि पळालो. आजूबाजूला विमानाचे तुकडे होते आणि कुणीतरी मला पकडलं आणि ॲम्ब्युलन्समध्ये टाकलं, असं त्यांनी माहिती दिलेली आहे. हीच ती दृश्य ज्यावेळेला हा व्यक्ती चालत येत होता चक्क, म्हणजे थोडक्यात त्यांना फार गंभीर दुखापत सुद्धा झालेली दिसत नाहीये. देव तारी त्याला कोण मारी, काळ आला होता पण वेळ आली नव्हती. मराठीतल्या सगळ्याच्या सगळ्या म्हणी या व्यक्तीला या क्षणाला लागू पडतायत. आवेश तांदळे आमचे प्रतिनिधी आपल्याला अधिक माहिती देत आहेत. आवेश,
खूप आश्चर्यकारक घटना म्हणा, चमत्कार झाला असं म्हणायला पाहिजे, कारण दोनशे बेचाळीस पैकी हा एकमेव असा पॅसेंजर आहे तो विमान दुर्घटनेत सुद्धा वाचलेला आहे. विश्वास कुमार हे मूळचे ब्रिटनचे आणि गेल्या वीस वर्षापासून लंडनमध्ये आहेत. ते त्यांची ते इथे त्यांच्या कुटुंबाला आणि भावाला भेटण्यासाठी आले होते आणि भाऊ पण सोबत होता, पण भावाचं या दुर्घटनेत निधन झालं, पण रमेश विश्वकुमार हे मात्र वाचले. त्यांनी त्यांनी त्यांचे हे पण सांगितलं, मी शुद्धीत आलो तेव्हा माझ्या आजूबाजूला मृतदेह पडलेले पडलेले होते आणि मला खूप भीती वाटली, मी उठलो आणि पळालो. आजू विमान इतकं भीषण दुर्घटना झाली की आजूबाजूला त्याचे शव आणि मृतदेहाच्या बॉड्या पडलेल्या होत्या अमरता. सध्या त्याच्यावर सिव्हिल हॉस्पिटलमध्ये उपचार चालू आहेत.
अगदी त्यामुळे हे आश्चर्य म्हणायला हवं, एवढ्या मोठ्या स्फोटातून रमेश विश्वास कुमार हे बचावलेले आहेत. सध्या त्यांच्या रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. त्यांच्या पायाला, छातीला आणि डोळ्याला दुखापत झालेली आहे. ते शुद्धीत आले आणि त्यानंतर आजूबाजूची परिस्थिती बघून ते चक्क इथून पळाले. तिथे असलेल्या बचाव दलाच्या पथकांनी त्यांना पकडलं आणि ॲम्ब्युलन्समध्ये घातलं. त्यांना दुखापत झालेली दिसली. आधी कुणाच्या काही लक्षात आलं नाही, मात्र नंतर अकरा ए ही त्यांची सीट होती, त्या सीटमधले हे प्रवासी आहेत. या विमान अपघातामध्ये कदाचित बचावलेली ही एकमेव व्यक्ती असावी. रमेश विश्वास कुमार असं त्यांचं नाव आहे. त्यांचे भाऊ सुद्धा त्यांच्यासोबत लंडनला निघाले होते, मात्र त्यांचा यामध्ये दुर्दैवानं मृत्यू झाल्याचं कळतंय.